धाराशिव जिल्ह्यामध्ये नोव्हेंबरच्या हप्त्यापासून दोन लाख लाडक्या बहिणी या वंचित आहेत. एक लाख शहात्तर हजार महिलांनाच सलग पाच हप्ते मिळालेले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख तीन हजार लाडक्या बहिणींचे अर्ज स्वीकारले गेलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातली ही बातमी आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यापासून दोन लाख लाडक्या बहिणी या वंचित आहेत. एक लाख शहात्तर हजार महिलांना सलग पाच हप्ते मात्र मिळालेले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख तीन हजार लाडक्या बहिणींचे अर्ज स्वीकारले गेलेत. अधिक माहिती घेऊयात, अर्जुन आमचे प्रतिनिधी सोबत आहेत. अर्जुन, काय अधिक माहिती या संदर्भात?
धाराशिव जिल्ह्यात मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पहिल्या टप्प्यात नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचेच हप्ते देण्यात आले आहेत. सुमारे दोन लाख महिला अद्यापही नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यापासून वंचित आहेत. जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात जुलै व ऑगस्ट महिन्यापर्यंत एक लाख शहात्तर हजार महिलांनी नोंदणी केली. या महिलांना सलग दोन हप्ते देऊन नोव्हेंबरचे नोव्हेंबरपर्यंतचे साडेसात हजार रुपये खात्यात जमा केलेले आहेत. मात्र दोन लाख महिला अद्यापही तीन हप्त्यापासून वंचित आहेत. धाराशिव जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख तीन हजार लाडक्या बहिणींनी अर्ज केले आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र अजूनही ज्या लाडक्या बहिणी वंचित आहेत त्यांच्या संदर्भात आणि त्यांच्याकडनं नेमकी काय माहिती येते ही जाणून घेणं गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद अर्जुन या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.